नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आलो आहोत नोकरीच्या दोन नवीन जाहिरात घेऊन. तर पहिली जाहिरात ही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या नायर रुग्णालयातील 18 पदांची आहे. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर नायर रुग्णालय व टोरा वैद्यकीय महाविद्यालयात एमर्जन्सी लॅबसाठी प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजेच लॅब टेक्निशियन या संवर्गाची 18 रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि महत्त्वाचे सांगायचे तर या पदाकरता तुमची कोणतीही एक्झाम होणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या गुणवत्तेनुसार व मुलाखतीद्वारे तुमची निवड होणार आहे. तर अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 20/9/2024 पर्यंत ऑफलाईन पद्धतीने शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून बा. ल. नायर धर्मादाय रुग्णालय, Doctor A. L. Nair Road, Mumbai Central, Mumbai 400088 यांच्या आवक जावक कार्यालयात सादर करायचे. उमेदवारांनी जो अर्ज भरून सादर करायचा आहे तो अर्ज संपूर्ण भरून तसेच त्या अर्जावर अलीकडे काढलेला पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकून सादर करायचा आहे. लक्षात ठेवा की ऑफलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दिनांक 20/9/24 अशी आहे. दिनांक 20/9/2024 नंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर मित्रांनो, आता तुम्हाला जो अर्ज भरून सादर करायचा आहे त्या अर्जाची आणि जाहिरातीची PDF file हवी असणार. तर याची PDF file आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर आता जे प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाचे पद भरले जाणार आहे त्याकरता उमेदवारांना नक्की कोणती शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे आणि सदर पदाचे वेतन हे नक्की किती असणार आहे ते आपण सविस्तर बघू. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाकरता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे विज्ञान शाखेतील पदवी धारण करणारे असावे आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची DMLT पदविका उत्तीर्ण झालेले असावे किंवा उमेदवारांनी 12वी नंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्याकडील निम्न वैद्यकीय तंत्रज्ञान या शाखेतील लॅबोरेटरी मेडिसिन या विषयातील पदवी धारण केलेले असावे. त्यानंतर उमेदवारांना संगणकाचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवारांनी MSCIT किंवा तत्सम कोर्स उत्तीर्ण केलेला असणे आवश्यक आहे. यानंतर वेतनाबद्दल सांगायचे तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाकरता उमेदवारांना दरमहा 20,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे.
यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाकरिता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे कमीत कमी 18 वर्षांपेक्षा कमी व 33 वर्षांपेक्षा जास्त नसावे. आता यानंतर तुम्हाला जो अर्ज भरून सादर करायचा आहे त्यासोबत नक्की कोणते डॉक्युमेंट सोबत जोडायचे आहेत ते आपण बघू. तर अर्जासोबत तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यानंतर वास्तव्याचा पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा वीज देयक बिल किंवा दूरध्वनी बिल, त्यानंतर ओळख पुरावा म्हणून आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदान ओळखपत्र, त्यानंतर माध्यमिक शालांत परीक्षेची म्हणजेच 10वीची गुणपत्रिका, त्यानंतर उच्च माध्यमिक परीक्षेची म्हणजेच 12वीची गुणपत्रिका, त्यानंतर पदवी परीक्षेची गुणपत्रिका आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र, त्यानंतर DMLT पदवी उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर 2 पासपोर्ट आकाराचे अलीकडच्या काळात काढलेले फोटो, त्यानंतर शैक्षणिक अर्हता व अनुभव संबंधित असलेली इतर कागदपत्रे आणि अनुभव प्रमाणपत्र सोबत जोडायचे आहे. तसेच हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही स्वसांक्षांकित करून सोबत जोडायचे आहेत. यानंतर दुसरी जाहिरात ही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सायन रुग्णालयातील आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयातील टेलिमेडिसिन या केंद्रातील पोषण वैद्यकीय अधिकारी व माहिती तंत्रज्ञ या संवर्गाची रिक्त पदे भरण्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पोषण वैद्यकीय अधिकारी आणि माहिती तंत्रज्ञ या संवर्गाची 2 पदे भरण्याकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून दिनांक 20/9/2024 पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याकरिता इच्छुक उमेदवारांनी रुपये 710 अधिक 18% GST 128 रुपये म्हणजेच एकूण 838 रुपये इतके शुल्क लोटीमसर रुग्णालयाच्या रोखपाल विभागात दिनांक 20/9/2024 पर्यंत कार्यालयीन वेळेत शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भरायचे आहे आणि त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडून अर्ज लोटीमसर रुग्णालयाच्या आवक जावक विभागात दिनांक 20/9/2024 पर्यंत सादर करायचे आहेत. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ही पावती जोडल्याशिवाय तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. तसेच ऑफलाईन अर्ज हे दिनांक 20/9/2024 पर्यंत स्वीकारण्यात येणार आहेत आणि जर तुम्ही टपालाने, कुरिअरने किंवा ईमेलद्वारे अर्ज सादर केला तर तो तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही.
तर सदर भरतीमध्ये जी पोषण वैद्यकीय अधिकारी व माहिती तंत्रज्ञ या संवर्गाची दोन पदे भरली जाणार आहेत, त्याकरता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे, तसेच सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहेत, ते आपण सविस्तर बघू. तर जे पोषण वैद्यकीय अधिकारी या संवर्गाचे पद भरले जाणार आहे, त्याकरता उमेदवारांना दरमहा 90,000 इतके वेतन मिळणार आहे आणि याकरता उमेदवार हे MBBS असणे आवश्यक आहेत. त्यानंतर माहिती तंत्रज्ञ या संवर्गाचे जे पद भरले जाणार आहे, त्याकरता उमेदवारांना दरमहा 33,000 इतके रुपये वेतन मिळणार आहे आणि याकरता उमेदवार हे BSc परीक्षेत माहिती तंत्रज्ञ विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच माहिती तंत्रज्ञानामध्ये डिप्लोमा केला असल्यास या क्षेत्रातील रुग्णालयातील एक वर्ष काम करण्याचा अनुभव आवश्यक आहे. तसेच CCNA आणि MCS इत्यादी प्रमाणपत्र असलेल्यांना प्राधान्य देण्यात येईल. यानंतर पोषण वैद्यकीय अधिकारी व माहिती तंत्रज्ञ या पदांकरता उमेदवारांना वयोमर्यादेची अट काय आहे, ते आपण बघू. तर पोषण वैद्यकीय अधिकारी व माहिती तंत्रज्ञ या पदांकरता उमेदवारांचे वय हे दिनांक 9/9/2024 पर्यंत खुला व मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे कमीत कमी 18 वर्षे व खुला प्रवर्गातील उमेदवारांचे जास्तीत जास्त वय हे 38 वर्षे व मागासवर्गीय उमेदवारांचे वय 43 वर्षांपेक्षा अधिक नसावे. तुम्हाला जो अर्ज भरून सादर करायचा आहे आणि जाहिरातीची PDF file आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC guide या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.